आणि म्हणून त्यांनी आसन टाकलं, आसनावर बसले आणि सर्वज्ञ श्रीचक्र सेवादासाचे बंधुभक्त विनंती केली. समोर बसलेले पक्षाचे बुद्धी वाचक होते पाठांतर, त्यांनी पहिले वचन म्हटले, आचार्य तयाचा धर्म जोडले पडे. तिथून सुरुवात झाली आणि मग सुरुवात झाल्यानंतर योगायोग असे एकदा नव्हे दोनदा नव्हे, त्या एका वचनाचा एकतीस वेळा अर्थ केला. कारण त्याला गुरुप्रसन्नता आणि अंतकरणातून जो भाव होता अशा पद्धतीने ते दास्यमोचक ज्याला म्हटलेलं आहे, असं दास जे दास्य जे केलेलं आहे ना या माध्यमातून आहे. आता बाबांनी मग एक गोष्ट सांगितली, पंचेश्वरची गोष्ट कोणती सांगितली, त्या मुलीचं बरोबर आहे, अधिकार तुमचा अधिकार नव्हता, सासूबाईचा अधिकार नव्हता, परंतु ज्या वेळेस दत्तात्रय प्रभूने ते अन्नदान स्वीकारलं, तिचा उपवास स्वीकारला, ती अन्न अन्य घरातली होती, कुठल्याही तिच्यावर संस्कार होता, पण योगा असा सासूने तिचे झपाटा मारला. सासूला असं वाटलं मी खोटं केलेलं आहे, पण तिला असं वाटलं त्याच पद्धतीने हिनेही केलंय काय, परंतु ते परमेश्वराला दर्शवायचं होतं म्हणून त्यांनी सांगितलं का सासूबाई जेवायची उपास दाखवायची खाऊन ताट घरी येऊन. तेच पण तिला असं वाटलं मी जे करते ना ते ही करते, परंतु परमेश्वरा परमेश्वराला ज्या काही गोष्टी अदृश्य जे साह्य व्हायचं आहे ना त्या साह्य रूपाने या गोष्टी केलेल्या आहे. आज या सर्वोती परिवाराने अंतकरणातून संपूर्ण आपला जो भाव, बाबा गेले, हा गुरुजी गेले, अमके गेले, तमके गेले, आपण काय केलं, संस्कार संस्कार जे झालेले आहे, संस्कृती आणि संस्कार अत्यंतिक महत्त्वाचे, याच्यावर अत्यंतिक काही मंडळी भाष्य केलेलं आहे. संस्कार ज्याला म्हणताना ते संस्कार जर आता काय सांगितलं बाबांनी, का लहान मुलांना तुम्ही मंदिरात घेऊन येत चला, हे असे बच्चे आता बसलेले यांना मंदिरात जर आणलं ना तेही नमस्कार करतील आणि ह्या नमस्कारातून अनेक त्या त्या ठिकाणी जीवनामध्ये वेगळे वेगळे चांगल्या पद्धतीने ते चमत्कार करतील. आता वास्तविकता शेवलेकर सरांनी दोन प्रसंग सांगितले, अरे अत्यंत सत्य आहे. काही गोष्टी असे घडतात का त्या दत्तात्रय प्रभूने संकटनाशक त्याला म्हटलेलं आहे, संकट स्तोत्र, संकटनाशक, संकट दत्तात्रय बाळकडा, अनेक ग्रंथ आहे, अनेक प्रार्थना करण्याचे. आणि ते जर आपण अंतकरणातून नामस्मरण जर केलं, नामस्मरणाबद्दल मग सांगितलेलं, नामस्मरण पुन्हा करताय, प्रश्न विचारला स्वामींना, आणि सुरुवातीला जी प्रश्न विचारला, सुरुवातीला ज्या टायमाला प्रश्न विचारला त्या टायमाला नामस्मरणाबद्दल त्यांनी काय नामस्मरणाला काय मिळालं, कोणतं काय मिळालं, अगदी म्हणजे प्रसंग अवधार दत्तात्रय प्रभूजी. आणि गोपीनाथ ते सांगितता सांगताना देवता भक्ती आणि ईश्वर भक्ती, देवतेने किती त्या अनुसयाची प्रतिती पाहिली, अनुभव पाहिला. पतिव्रतेचा भंग होऊ नये म्हणून त्या अनुसयाने आपलं संपूर्ण जपलेलं. ते फक्त नारदालाच माहीत होतं. नारदाने हे सिद्ध करून दाखवलं काही तर सर्व नाटकीय पद्धती आहे. ही देवता फक्त आपल्या मर्यादित देते फळ, पण मर्यादित प्रमाण देते, पण हे ईश्वराची नाही आहे. अमोघ दर्शन ज्याला म्हटलं अमोघ दर्शन, त्या परमेश्वराकडे आपल्याला शेवट, कारण हा संसार आहे, आपलं एकट्याला जायचं एकट्याला जायचं आहे. म्हणून म्हटलेले संसाराचा खेळ बेगडी नैश्वर हा सगळा, संसाराचा खेळ बेगडी नैश्वर हा सगळा, हुशार होऊन ऐक नरारे भुलला का त्याला, एकटाच तू आला जाशील सोडून या जगताला. अशा पद्धतीने जे सांगितलेले उदाहरण आहे. आज हे सहस्रार्जुन उदाहरण सांगितलं बाबा. सहस्रार्जुन काय घडलं? सहस्रार्जुन कुठं सांगायचं राहिलं. सहस्रार्जुन हे घडलं का ऋषीमुनी त्या टायमाला धर्मदेवशी आणि योग त्या तपश्चर्या करत बसलेले होते. आणि मग या राजा ज्यावेळेस राज्यवैभव मिळालं, आपल्याला सुद्धा काही जर चांगलं मिळालं ना, आपण कालचं परवाचं सर्व विसरून जातो, संध्याकाळी काय खाल्लं हे विसरतो. असा तो जीव आहे. परंतु त्यांनी ते लक्षात ठेवलं नाही का तुला सहस्रबाहू दिलेले आहे, तू काय करायचं, बाला आत्त जुना आत्त से आत्त असं गो आत्त घडू नये. परंतु तो राजवैभवामध्ये आम्ही सुद्धा देवाला नवस करतो, विडा ठेवतो, परंतु काही दिवसानं आपलं परिपूर्ण झाले म्हणजे आपण विसरून जातो. अशा पद्धतीने तो सहस्रार्जुन विसरून गेला आणि परत तो शिकारीला निघाल्यानंतर त्या ठिकाणी एका आश्रमामध्ये आश्रमामध्ये जमदग्नी ऋषी आणि रेणुका देवी ह्या दोघं पती पत्नी त्या आश्रमामध्ये राहायचे. आता योगायोग असं यांचं सैन्य गेलं आणि एका सैन्यकाला सैन्य प्रधानांनी आमच्या राजेसाहेबांना या ठिकाणी आलेले त्यांना तहान लागली. आता तिनं बिचारीनं आप-, आपल्या ओटीमध्ये ती पा घाबरी ओतली आणि समोर तळ्यामध्ये टाकली, तळं ओसंडून वाहू लागलं आणि त्यातलं पाणी घेऊन राजाला पाजलं. अरे सुंदर पाणी आहे म्हणे. मग त्यानं सांगितलं आम्हाला आम्हाला हे पुरेल का? मग त्यानं सांगितलं तुमचं सगळं सैन्य घेऊन या, तुमचं सगळं सैन्य घेऊन या. हे सर्व मिळेल होते. पण आम्हाला जेवायला मिळेल का? तुमचं सगळं सैन्याला आम्ही जेवू घालू म्हणे, तृप्त करू. योगायोगासा ही बातमी राजाला सांगितली. राजाला सांगितलं प्रधान सांगितलं असे असे ऋषी आहे, दोघे पती पत्नी आहे, पण तिथं काही नाही. म्हणते ते पाणी प्या, जेवण करा, सर्व चला. सगळे राज सगळे सगळे सैन्य बिन्य राजा प्रधान तिथे गेले आणि त्यांनी बघितलं इथं तर काहीच नाही आहे. तर राजाने सांगितलं मग काय व्यवस्था केली आहे, सर्व तुम्ही आता स्नान करा, सर्व तिथून येऊन तयार राहील. आणि यांनी आपलं जमदग्नी ऋषीने कामधेनू बोलवले आणि संपूर्ण दहा ते पंधरा हजार लोकांचा स्वयंपाक तयार तयार झाला. आणि त्या ठिकाणी निर्धूर म्हणजे कुठला धूर नाही, काही नाही, आवाज नाही, काही नाही. हे स्वयंपाकाची ताटं वगैरे भरून आले, सगळ्यांना जेवण तृप्त केलं. आणि नंतर ते मग त्यांची वासना फेडली. माणसाची वासना फेडतेच नाही. आपल्याला काही जर चांगलं दिलं आणि परत परत मागतो आपण, त्याच वस्तू मागतो. म्हणजे मनाची भावना ज्या टायमाला विचलित होते, मनाची वाट वाईट होते, त्या टायमाला मनुष्य तामस वृत्तीमध्ये जातो, मनुष्य वेगळ्या बुद्धीमध्ये जातो, त्या टायमाला त्याची शिक्षा पण मिळतं मात्र. आणि मग योगायोग असा त्या ठिकाणी. आणि मग ते कामधेनू आम्हाला द्या म्हणे, तुम्हाला संन्याशाला काय करायचे म्हणे, बाबा हे कामधेनू मला आणि आमच्या पत्नीला दोघांना खायला दोन वाट्या देते आणि निघून जाते. आता योगा असा त्यांनी वचन विसरून गेला. मनुष्य भामावतो, लक्षात ठेवा, मोठं पण मिळालं किंवा काही जरी झालं ते वचन मनुष्य विसरून.